नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. राजस्थानमध्ये तनू तिच्या कॅबिनमध्ये काम करत होती. तेवढ्यात अमन तिच्या कॅबिनमध्ये येतो आणि म्हणतो, तनू चल पटकन आवर, 2 तासांनी आपल्याला शहराबाहेर एका मीटिंगसाठी जायचं आहे. तनू विचारते, का आज तू मला का बाहेर घेऊन जात आहेस, नेहाला नाही का घेऊन जात? अमन उत्तर देतो, हे बघ तनू, आजची मीटिंग खूपच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तू माझ्यासोबत असणं महत्त्वाचं आहे, प्लीज पटकन आवर. अमन बोलून निघून जातो. तर तनू पटापट आवरते आणि दोघेही मीटिंगसाठी घराबाहेर निघतात. पण जाताना तनूच्या मनात एक वेगळीच भीती वाटत होती, का ते माहिती नव्हतं, पण तिला काहीतरी विचित्र फील होत होतं. दोघेही मीटिंगच्या ठिकाणी पोहोचतात. तिथे एक मोठा हॉल होता. हॉलमध्ये बरीच माणसं बसलेली होती. तनू आणि अमन आत जातात तर हॉलमध्ये पूर्ण अंधार होता, त्यामुळे कोणाचेही चेहरे तनूला दिसत नव्हते. तिथे एक व्यक्ती बसलेली होती. त्या व्यक्तीने तनूला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. मीटिंग सुरू होते आणि काही वेळाने संपतेही. मीटिंग संपल्यावर ती व्यक्ती अमनच्या हातात हात देऊन बोलते, मिस्टर अमन, आम्ही खरंच खूप खुश आहोत, आम्हाला तुमच्यासोबत काम करायला भेटत आहे. तेवढ्यातच लाईट ऑन होतात. तनूचे लक्ष त्या व्यक्तीकडे जाते. त्या व्यक्तीला पाहून तनू खूप जास्त घाबरते, तिला घाम फुटतो. ती व्यक्ती तनूकडे पाहून आता कुत्सितपणे हसत होती. तनूला तिथे अजिबात थांबायचं नव्हतं. ती पटकन बाहेर निघून जाते. अमनला कळत नाही की तनू असं का बाहेर गेली ती. ती व्यक्ती अमनकडे पाहून म्हणते, मिस्टर अमन, असं वाटतंय की तुमच्या मैत्रिणीला माझ्याशी ओळख करून घ्यायची नाही, पण काही हरकत नाही, इथून पुढे आपण एकत्र काम करणारच आहोत, मग ओळख तर होईलच ना. अमनही हसत म्हणतो, येस ऑफकोर्स, आणि तोही बाहेर निघतो. ती व्यक्ती स्वतःशीच बोलते, मी पाहतो तू किती दिवस माझ्यापासून पळतेस ती, एक ना एक दिवस तुला माझ्याजवळ यावंच लागेल, माझ्या मिठीत यावंच लागेल, असं देखील आता तो म्हणत असतो. तो दिवस लवकरच येणार आहे. तर अमन आता बाहेर येऊन तनूला आता शोधत होता. तर तनू एका लॉबीच्या एका कोपऱ्यात उभी होती. अमन तिच्या खांद्यावर आता हात ठेवतो. तनू अचानकच स्पर्शाने घाबरते. अमनचा आवाज ऐकून तिला थोडा दिलासा मिळतो. तो विचारतो, तू ठीक आहेस ना? तर तनू आता स्वतःच आता लपवते आणि म्हणते, हो मी ठीक आहे. अमन विचारतो, तू ठीक आहेस तर मगाशी मीटिंग हॉलमधून अचानकपणे बाहेर का आलीस? तर तनू बोलते, नाही, मला हॉलमध्ये थोडं उकडत होतं, विचित्र फील होत होतं म्हणून मी बाहेर आले, बाकी काहीच नाही. तर आता अमन म्हणतो, अच्छा मग आता तू ठीक आहेस ना, तुला बरं वाटतंय ना? तर तनू म्हणते हो. अमन सांगतो, ओके, तुला आता एक सांगायचं होतं, तर आज आपण इथेच राहणार आहोत, रात्र खूप जास्त झालेली आहे. तर आता मात्र आपण इथेच राहणार आहोत या हॉटेलमध्ये का? मी रूम बुक करतो. तनू घाबरून म्हणते, अमन, याच हॉटेलमध्ये राहणं गरजेचं आहे का? दुसऱ्या हॉटेलमध्ये नाही का राहू शकत? अमन विचारतो, का या हॉटेलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? हे हॉटेलसुद्धा छान आहे. काही प्रॉब्लेम आहे का? तनू म्हणते, प्रॉब्लेम असा नाही, पण मला इथे थोडं विचित्र वाटते. अमन म्हणतो, अगं यात घाबरण्यासारखं काय आहे? मी आहे ना तुझ्यासोबत, don't worry, me room book करून येतो. आणि तो रिसेप्शनकडे जातो. तर तनू घाबरत त्याच्या मागे जाते. तेवढ्यात तिच्यासमोर एक व्यक्ती येते. तनू त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पाहते तर मगाशी मीटिंग हॉलमधील तीच व्यक्ती होती. तीच व्यक्ती आता तनुच्या समोर उभी राहते. त्या व्यक्तीला बघून तनू खूप जास्त घाबरलेली होती. त्याचबरोबर तिच्या डोळ्यांमध्ये राग स्पष्टपणे दिसत होता. ती व्यक्ती तनूकडे बघून हसू लागते. कैसी हे मेरी जान, मला वाटलं नव्हतं आपली अशी अचानक भेट होईल, पण तुला भेटून खरंच खूप आनंद झाला. तनू म्हणते, आता कॉमन, पण तुला बघून मला काही आनंद नाही झाला, त्यामुळे प्लीज बाजूला व्हा, मला जाऊ दे. ती व्यक्ती म्हणते, अरे असं कसं जाऊ दे, अजून जुन्या काही गोष्टी पूर्ण करायच्या बाकी आहेत, त्या तर पूर्ण करायला हव्यात ना. तनू काही बोलणार तेवढ्यातच तिथे अमन येतो आणि तिच्या हातात चावी देत बोलतो, तनू हे घे तुझ्या रूमची चावी, जाऊन फ्रेश हो. तेवढ्यातच अमनचं लक्ष मिस्टर गुप्तांकडे जातं. अरे मिस्टर गुप्ता, तुम्ही इथे कसे काय? तनू ज्या व्यक्तीला बघून घाबरत होती आणि त्या व्यक्तीसोबत आता मीटिंग झाली होती त्या व्यक्तीचं नाव मिस्टर रोहन गुप्ता होतं. रोहन म्हणतो, अरे मिस्टर अमन, ते काय आहे ना की झालं, मी इथूनच जात होतो, तेवढ्यात मला तुमची मैत्रीण दिसली, म्हणून म्हटलं ओळख करून घ्यावी. तर आता ते अचानक तिथून निघून गेल्या. अमन हसत बोलतो, ओके. तनू तिथून तिच्या रूममध्ये जाऊ लागते. तेवढ्यातच रोहन बोलतो, मिस्टर अमन, मी काय म्हणतो, तुम्ही आणि तुमची मैत्रीण माझ्यासोबत आज रात्री डिनरला याल का, जेणेकरून आपली जास्त ओळख होईल. तर आता अमन म्हणतो, हो चालेल ना, आम्ही नक्कीच आज तुमच्यासोबत डिनरला येऊ. तनू पटकन तिथून निघून जाते. तिला काहीच समजत नव्हतं. तर आता मात्र ती रोहनपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत होती, पण परिस्थिती दोघांना एकत्र आणत होती. तिला खूप जास्त विचित्र वाटत होतं. तर तिकडे अमन आता सुद्धा रोहनशी बोलतो आणि त्याच्या रूममध्ये आता तो निघून जातो. दोघांनाही आता गेलेलं पाहूनच रोहन स्वतःच्या मनाशी हसत बोलतो, आता मी सुद्धा बघतो किती दिवस तू माझ्यापासून लांब पळतेस ते. तनू फ्रेश होऊन बेडवर बसलेली होती. ती खूप जास्त टेन्शनमध्ये होती. तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा वाजतो. दरवाजा वाजवल्यामुळे तनू खूपच घाबरली होती. तिला वाटतं की बाहेर रोहनच आहे की काय. परत एकदा दरवाजा वाजतो. दरवाजा उघडावा की नको असा विचार करत असताना तनू दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्याबरोबर तिच्या जीवात जीव येतो, कारण बाहेर अमन उभा होता.
अमन म्हणतो, हे काय इतका उशीर लावतात का दरवाजा उघडायला? तर तनू म्हणते, सॉरी, ते मी वॉशरूममध्ये होते. अमन म्हणतो, अच्छा तुझं आवरलं आहे का? चला आपण डिनरसाठी बाहेर जात आहोत. तनू म्हणते, नाही मला नाही बाहेर कुठे यायचं, मी रूममध्येच माझं डिनर मागवेन, तू जा. अमन म्हणतो, अरे असं कसं, रोहनने आपल्या दोघांना डिनरसाठी इन्व्हाइट केलं आहे, मग आपल्या दोघांना जावंच लागेल ना, नाही तर त्याला वाईट वाटेल. तनू म्हणते, नाही मला नाही यायचं आहे, तिथे खूप सारी मुलं असणार, सगळीजणं ड्रिंक करणार आणि तूसुद्धा ड्रिंक करणार आणि मला तिथे अनकम्फर्टेबल फील होणार. अमन म्हणतो, डोंट वरी, मी अजिबातच ड्रिंक नाही करणार आणि मी तुला एकटीला सुद्धा सोडणार नाही. आपण फक्त डिनर करूयात आणि परत येऊयात, चालेल? आता तनूकडे अमनसोबत डिनरला जाण्यावाचून दुसरा कोणताही पर्याय नव्हता, त्यामुळे ती तयार होते आणि दोघंही डिनरला जातात. तिकडे रोहनने हॉटेलच्या पूर्ण टेरेसवर डिनर प्लॅन केलेलं होतं. तिथे रोहन आणि त्याचे काही मित्रसुद्धा होते. तेवढ्यात तिथे अमन आणि तनू येतात. अमन आणि तनूला आलेलं बघून रोहनच्या चेहऱ्यावर आता मोठी स्माईल येते. तो त्यांच्याजवळ जाऊन बोलतो, या या मिस्टर अमन, तुमचीच वाट मी बघत होतो. अमनसुद्धा रोहनला हसत ग्रीट करतो. अमन आणि तनू एका टेबलवर जाऊन बसतात. काही वेळाने सगळीच जणं एकत्र डिनर करतात. डिनर झाल्यावर तनू अमनकडे बघून बोलते, आता आपल्याला निघायला हवं, डिनरसुद्धा झालं आहे. अमन म्हणतो, ओके चल. अमन आणि तनू जाऊ लागतात. तेवढ्यात रोहन बोलतो, अरे अरे मिस्टर अमन, एवढ्यात तुम्ही कुठे निघालात? अजून पार्टी बाकी आहे. आपण सगळीच जणं मिळून एक मोठा प्रोजेक्ट करत आहोत. या बदल्यात मी एक छोटी पार्टी अरेंज केली आहे. या पार्टीसाठी तुम्हीच नाही थांबलात तर काय अर्थ राहणार आहे या पार्टीला? अमन हसत बोलतो, ओके थांबतो आम्ही. आता तनूला काय करावं समजत नव्हतं. ती आणखीन जास्त घाबरलेली होती. रोहन अमनजवळ येतो आणि म्हणतो, हे घ्या मिस्टर अमन. रोहनने अमनला एक ड्रिंकचा ग्लास दिला होता. हे बघून तनू स्वतःच्याच मनाशी बोलते, नाही नको, अमनने ड्रिंक घेतली तर त्याला नशा चढेल आणि एक ड्रिंकबरोबर तो जास्तच ड्रिंक घेईल, मग मी काय करू? या गोष्टीचा फायदा घेऊन रोहन नक्कीच आता ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेईल. आणि मग तेवढ्यात अमन रोहनकडे बघून बोलतो, नाही नको, मी ड्रिंक नाही घेत. रोहन म्हणतो, अरे मिस्टर अमन, मी कुठे तुम्हाला जास्त ड्रिंक करायला सांगत आहे, फक्त एकच ग्लास घ्यायचा आहे, तेवढ्याने काही होणार नाही. रोहनचं बोलणं ऐकून अमन फक्त हातात ग्लास घेतो, पण तो ड्रिंक करत नाही. तिकडे रोहन आणि अमन आता आणि तनूला थोडंसं लांबून बघत होता. तनूपासून अमनला असं बाजूला करायचं याचाच विचार रोहन करत होता. त्याच्या डोक्यात एक आयडिया येते. तो अमनजवळ जातो आणि चुकून त्याच्या हातातला ड्रिंक अमनच्या ड्रेसवर सांडतो. रोहन म्हणतो, oh no, sorry mister Aman, चुकून तुमच्या शर्टवर ड्रिंक सांडलं. तुम्ही एक काम करा, वॉशरूममध्ये जाऊन ते साफ करून या. अमन म्हणतो, it's okay mister Rohan, आणि वॉशरूममध्ये निघून जातो. तर अमनला गेलेलं बघून रोहन मुद्दाम तनूच्या बाजूला बसतो. रोहनला असं बाजूला बसलेलं बघून तनू खूप जास्त घाबरलेली होती.
तर रोहन बोलतो, काय झालं तनू, तू एवढी का मला घाबरत आहेस? आधी तर तू एवढी घाबरत नव्हतीस ना? मी तोच रोहन आहे, मग काय झालं घाबरायला? तनू रागाने बोलते, मी नफरत करते त्या रोहनशी, त्या रोहनशी सुद्धा आणि या रोहनशी सुद्धा, समजलं? तनूचं बोलणं ऐकून रोहन तनूच्या जवळ जात बोलतो, हे बघ तनू, तू कितीही रागवलीस तरी तुझी आणि माझी ही गाठ आता पक्की आहे. तू माझ्यापासून कितीही लांब पळण्याचा प्रयत्न केलास ना तरीही मी तुला नाही सोडणार आहे. बघ जान, तू खोटं नको बोलूस आणि तू आधीच्या रोहनवर नफरत नव्हती करत, त्या रोहनवर तू तर. रोहन बोलता बोलता थांबतो आणि आता हसू लागतो. रोहनचं बोलणं ऐकून आता तनू रागातच आता बोलते की बघ आता रोहनचं, हे बघ तू जा आणि त्याच वेळेला आता काही विचार करत आहेस ना, तसं काहीही मला मान्य नाही आहे. आता मी माझ्या भूतकाळात खूप चुका केलेल्या आहेत, पण त्या चुका परत होणार नाही आहेत. आणि मी तुला पहिलं आणि शेवटचं सांगते, माझ्यापासून लांब राहायचं आणि आता माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. रोहन म्हणतो, आणि जर मी तुझं ऐकलं नाही तर काय करशील? तू खरं तर काहीच करू शकत नाहीस. तू जेव्हासुद्धा काही करू शकली नाहीस आणि आतासुद्धा काहीच करू शकत नाही आहेस. तू फक्त माझ्यापासून लांब पळू शकतेस तनू, तुला तर फक्त एवढीच एक गोष्ट जमते. रोहनचं बोलणं ऐकून तनू रागातच बोलते, रोहन मला कमजोर अजिबात समजू नको. मान्य आहे मी मागच्या वेळी खूप कमजोर होते, मी तेव्हा काही करू शकले नाही, पण मी आता अजिबात कमजोर नाही आहे. माझ्यासोबत जी व्यक्ती आहे ना ती कायम माझ्यासोबतच राहील आणि ती व्यक्ती कायम माझी साथ देत असते. तेवढ्यातच वॉशरूममधून अमन बाहेर येतो. अमनला बघून तनू रागात त्याच्याकडे बघून बोलते, तुझं झालं आहे का? का अजून तुला पार्टी एन्जॉय करायची आहे? जर तुला पार्टी एन्जॉय करायची असेल तर कर, मी जाते. अमन म्हणतो, अगं हो, मी सुद्धा तुझ्यासोबत येत आहे, तू इतकी का रागवत आहेस? अमन तनूसोबत जातो. तनू पटकन तिच्या रूममध्ये येते आणि रूमचा दरवाजा बंद करून स्वतःच्या मनाशी बोलते, मी त्या रोहनला तर सांगितलं आहे की माझ्यासोबत ही व्यक्ती आहे, पण त्याचा या सगळ्या गोष्टीवर विश्वास बसेल का? तो या सगळ्या गोष्टीला घाबरेल का? तिकडे मुंबईत अंजली आणि तिच्या रूममध्ये बसून अर्जुनची वाट बघत होती. अंजलीला आज अर्जुनचा खूप जास्त राग आलेला होता, कारण बराच वेळ झाला तरी अर्जुन जो काही आहे तो घरी आलेला नव्हता. तेवढ्यातच आता अर्जुन रूममध्ये येतो. अर्जुनला रूममध्ये आलेलं बघून अंजली रागाने त्याच्याकडे बघत बोलते, काय झालं आहे? आज घरी यायला खूप उशीर झालेला आहे, ऑफिसमध्ये जास्तच काम वाढलेलं आहे वाटतं. अजून वॉशरूममध्ये जात बोलतो अर्जुन, हो जास्त काम आहे. अर्जुनचं हे उत्तर ऐकून अंजलीला जास्त राग आलेला होता. ती रागात बोलते, ऑफिसमध्ये जास्त काम आहे की आता तुम्हाला माझी अडचण होत आहे? मी एक तुमच्यावर ओझं आहे असं तुम्हाला वाटत आहे, कारण मी तर आता चालू शकत नाही, सगळं काही तुम्हाला माझं करावं लागतं, म्हणून तुम्ही आता माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत आहात.
आता तुम्ही दमला आहात का? मी नकोशी झाली आहे का तुम्हाला? अंजलीचं बोलणं ऐकून इकडे अर्जुन वॉशरूममध्ये जाता जाता तिथेच थांबतो आणि अंजलीकडे रागाने बघून बोलतो, ही काय फालतूची बडबड करत आहेस तू? तुला आता काही बोलत नाही आहे ते तरी समजत आहे का? अंजली म्हणते, जे खरं आहे तेच मी बोलत आहे, कारण जेव्हापासून आपण इकडे आलेलो आहोत तेव्हापासून तुम्ही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत आहात, कारण तुम्हाला वाटतं की तुमच्यावरचं एक ओझं आहे आणि जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल तर तुम्ही तुमचं हे ओझं कमी करू शकता. मी जाते तुम्हाला सोडून, मी तुमच्या डोक्यावरचे हे ओझं कमी करते. अंजलीचे हे बोलणं ऐकून अर्जुनला खूप जास्त त्रास होत होता. त्याच्या हृदयावर कोणीतरी घाव घालत आहे असं त्याला वाटत होतं. तो रागानेच अंजलीजवळ जातो आणि बोलतो, हे काय वेड्यासारखं तू बोलत आहेस? तुला कोणी असं सांगितलं आहे? असं काहीही नाही आहे. आता तू बोलली आहेस, परत जर बोललीस ना तर माझ्यासारखं वाईट कोणीही नाही. अंजली म्हणते, हो तुम्ही माझ्यावरच रागवा, पण मी काय करायचं सांगा ना. जेव्हापासून राजस्थानमधून आपण इकडे आलेलो आहोत तेव्हापासून तुम्ही माझ्यापासून लांब होण्याचा प्रयत्न करत आहात आणि माझ्याजवळसुद्धा येत नाही आहात. मग मला असंच वाटणार ना की तुम्हाला आता माझं ओझं वाटत आहे, मी नकोशी वाटत आहे. बोलताना अंजलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं होतं. अर्जुन आता तिच्यापासून लांब जात आहे याचा विचार करूनच अंजलीला त्रास होत होता. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून अर्जुन आता तिच्या बाजूला बसतो आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत बोलतो, अगं अंजली, असं काही नाही आहे, मला तुझं ओझं वगैरे काही झालेलं वाटत नाही आहे. प्लीज तू असा विचारसुद्धा करू नकोस. तू तर माझा जीव आहेस, मग कधी जीवाचं आपल्याला ओझं वाटेल का? अंजली म्हणते, मग का तुम्ही माझ्यापासून लांब पळत आहात? का तुम्ही माझ्याजवळ येत नाही आहात? तुमच्या अशा वागण्यामुळे मला असं वाटत आहे की मी खरंच तुमच्यावर एक ओझं बनून राहत आहे. अर्जुन म्हणतो, Anjali, I am really sorry, माझ्यामुळे तुला त्रास होत आहे, पण काय करू सांग, मी तुझ्यापासून लांब राहत आहे जेणेकरून माझ्यामुळे तुला त्रास व्हायला नको. काल मी तुझ्याजवळ आलो होतो त्यामुळे तुला त्रास झाला. तुझ्या पायाला किती दुखत होतं आणि तुझा हा त्रास बघून मलाच वाईट वाटलं. तुझ्याजवळ आलं की मी माझा कंट्रोल हरवून बसतो आणि याच गोष्टी मला नको आहेत, म्हणून मी तुझ्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून मी तुला हर्ट नाही करणार. अंजली म्हणते, अहो पण तुम्हाला माहिती आहे ना मला तुमची किती सवय आहे. जर तुम्ही माझ्यापासून असंच लांब राहिलात तर मला आणखीन जास्त हर्ट होईल. मग तरी तुम्ही असं का वागत आहात? अर्जुन म्हणतो, I am sorry Anjali, खरंच माझं चुकलं. इथून पुढे मी असं काही करणार नाही. बरं मला सांग, तू जेवलीस का?
की मला ओरडून तुझं पोट भरलेलं आहे. अंजली म्हणते, नाही, मी जेवायची थांबली आहे. तुम्ही मला रोज भरवता ना, म्हणून मी नाही जेवले. अंजली लहान बाळासारखं बोलते. अर्जुन म्हणतो, ओके, मी वॉशरूममध्ये जाऊन चेंज करून येतो आणि नंतर तुला भरवतो, थांब मी आलोच. अर्जुन बोलतो आणि पटकन वॉशरूममध्ये जातो. तिकडे राधा तिच्या रूममध्ये आलेली होती. ती रूममध्ये येऊन बघते तर तिला धक्काच बसतो, कारण रुद्र तिच्या बेडवर झोपलेला होता. रुद्राला तिच्या रूममध्ये आलेलं बघून राधा पटकन रूमचा दरवाजा बंद करते आणि बोलते, तू इथे काय करत आहेस आणि तू इथे कसा काय आलास? जसं आधी आलो होतो तसंच आतासुद्धा मी आलो आहे, रुद्र बोलतो. राधा चिडचिड करत म्हणते, रुद्र तू काय वेडा आहेस का रे? तू डोक्यावर वगैरे पडला आहेस का? तू पहिल्यांदा जेव्हा आलास तेव्हा मोरे काकांनी तुला पाहिलं होतं आणि त्यांनी तुला चोर समजून बाबांना कॉल केला होता आणि आता जर तुला कोणी पुन्हा पाहिलं ना तर आणखीन प्रॉब्लेमच होणार आहेत. रुद्र म्हणतो, अरे राधा, मी अगदी नीट तुझ्या रूमपर्यंत आलेलो आहे, मला कोणीही बघितलं नाही आहे याची मी काळजी घेतली आहे. राधा विचारते, हो पण आता तू इथे का आला आहेस? रुद्र बोलतो, तुला भेटायला मी इथे आलेलो आहे. राधा म्हणते, अरे मग तू मला उद्यासुद्धा भेटू शकत होतास ना, यावेळी इथे यायची काय गरज होती? रुद्र तिच्याकडे बघत बोलतो, मला सांग, मी उद्या तुला कसं भेटायचं होतं? तू तर पूर्ण दिवसभर कॉलेजमध्ये असते, कॉलेजमधून घरी आलीस की तेव्हा तुझे बाबासुद्धा घरी आलेले असतात, मग मी कसं भेटायचं तूच सांग. राधा म्हणते, हो ते मला मान्य आहे की मी बिझी असते, पण तू असं यायला नको ना, नाहीतर खरंच उगीच प्रॉब्लेम होतील, कोणी बघितलं तर तुला काय होईल याचा विचार केला आहेस का तू? रुद्र म्हणतो, अगं कोणी मला नाही बघितलं, मग तू का टेन्शन घेत आहेस? चल बरं पटकन येऊन झोप. राधा रागाने कमरेवर दोन्ही हात ठेवून बोलते, don't tell me की आजसुद्धा तू इथे झोपणार आहेस. रुद्र म्हणतो, ऑफकोर्स मी आजसुद्धा इथे झोपणार आहे. राधा म्हणते, अजिबात नाही, मी तुला आज इथे अजिबातच झोपू देणार नाही आहे, तू तुझ्या घरी पटकन निघून जा. काल मी थोडक्यात वाचलेली आहे, पण आज मला तीच रिस्क परत नाही घ्यायची आहे. तर राधाचं बोलणं ऐकून रुद्र तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःजवळ खेचून घेतो, ज्यामुळे राधा रुद्रच्या अंगावर पडते. राधा म्हणते, रुद्र प्लीज असं नको ना रे करू, जर आपल्याला असं कोणी बघितलं ना तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होईल, आपल्या नात्याला चुकीचं नाव देतील. आता राधा डोंट वरी. आता रुद्र म्हणतो, असं खरंच नाही होणार आणि कोणी आपल्याला नात्याला चुकीचं नाव दिलं तर आपण आपल्या नात्याला एक नाव देऊया ना, जेणेकरून सगळे काही अधिकार तुला मिळतील, असं मला असं चोरून भेटायचीही गरज नाही लागणार. आपण एक काम करूया, आपण लवकरात लवकर आपल्या घरच्यांना सगळं काही सांगूया आणि तसंही भाईला सगळं काही माहिती आहे. राधा म्हणते, काय जिजूंना हे सगळं माहिती आहे? रुद्र, तू का जिजूंना सांगितलंस? आपलं ठरलं होतं ना सगळं काही आता ताई नीट झाल्यानंतर सगळ्यांना सांगायचं आहे. रुद्र म्हणतो, अगं हो गं माझी राणी, पण भाईला आधीपासूनच तुला माहिती आहे ना, जेव्हा माझ्या मनात तुझ्याबद्दलची फिलिंग आली ना तेव्हाच भाईने हे ओळखलं होतं. मी आता स्वतःहून त्याला काहीच सांगितलेलं नाही आणि तुलासुद्धा मला हो बोलली आहेस हे सुद्धा मी सांगितलं नाही आहे. राधा म्हणते, रुद्र जर जिजूंना याबद्दल माहिती आहे तर त्यांनी नक्कीच दीदीलासुद्धा याबद्दल सांगितलं असेल. रुद्र, मला तर भीती वाटत आहे हे सगळं ऐकून दीदी काय रिॲक्ट होईल. रुद्र म्हणतो, अगं नको टेन्शन घेऊ, डोंट वरी, भाईने अजून वहिनीला याबद्दल काहीसुद्धा सांगितलेलं नाही आहे. राधा म्हणते, अरे रुद्र तुला काय माहिती, त्यांनी सांगितलंसुद्धा असेल तर. रुद्र म्हणतो, राधा डोंट वरी, मी आहे ना, मी सगळं काही सांभाळून घेईन आणि वहिनीसुद्धा आपल्या दोघांचं प्रेम समजून घेतील, त्यामुळे तू अजिबात तर टेन्शन नको घेऊस. चल आता झोप बरं पटकन. रुद्रचं बोलणं ऐकून राधा रुद्रच्या छातीवर तर डोकं ठेवते आणि आता शांतपणे झोपते. तर इकडे रुद्रलाही सुद्धा झोप आलेली होती. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.